काही माणसांच्या अंगामध्ये अतिशय खूप प्रमाणामध्ये घमंड भरलेला असतो. ही माणसं नेहमी त्यांचा घमंड सर्वात पुढे पुढे आणून नाचवत असतात. कोणत्याही गोष्टीत काम करताना किंवा नको तिथे सल्ले देऊन ते आपला घमंडपणा मिरवत असतात. त्या माणसांना कधीच कोणत्या दुसऱ्या गोष्टीचं मूल्य नसून ते नेहमी स्वतःला घमंडी असल्यामुळं त्यांचा घमंडच त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये दर्शवावा वाटतो. थोड्या वेळासाठी का असेना पण त्यांचा घमंड ते बाजूला ठेवू शकत नाहीत. अशी माणसं त्यांना स्वतःचं हित समजत नाही, नम्रता काय आहे हे समजत नाही, कारण त्यांची भूमिका नेहमी ताठरतेची असते. त्यांना कधी कोणत्या गोष्टीसमोर वाकणं किंवा झुकणं मान्य नसतं. प्रत्येक वेळेस आपलीच गोष्ट घमंडपणाची घेऊन ते सारखं जगासमोर दाखवत असतात. पण या माणसांचं हित हे कधीच साधलं जात नाही, कारण त्यांच्या प्रत्येक हितामध्ये त्यांचा घमंड आडवा येतो. असा हा घमंडी माणूस कशा प्रकारे का जीवन जगत असतो याचं मूर्तिमंत असं उदाहरण संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून दाखवून दिले. त्यांच्या अभंगामधून त्यांनी वेगवेगळे उदाहरण आणि दाखले देऊन ही माणसं कशा प्रकारे राहतात हेच त्यांनी सांगितले. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की अंगी भरला ताठा नये वळणी जैसा खुंटा, कैसे न कळे त्या डेंगा हित आदळले अंगा, जीव जाते वेळी भलत्याकडे ताठी डोळे, मुसळाचे अनु तुका म्हणे नव्हे धनु. एवढ्या छान आणि सुंदर समर्पक अशा शब्दांमध्ये घमंडी माणूस कशा प्रकारे जीवन जगत असतो याचं त्यांनी दाखले दिलेत. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की अंगी भरला ताठा न ए वळणी जैसा खुंटा. ही घमंडी माणसं एवढ्या ताठरतेने किंवा ताठपणाने वागत असतात की जसा एखादा लाकडाचा खुंटा असतो तो वाकत नाही, त्याप्रमाणे यांचं जीवन असतं. यांच्या अंगामध्ये नम्रता किंवा कोणताही समोरच्या विषयीचा आदरभाव हा राहत नाही. नम्रतेमध्ये, शालीनतेमध्ये कसं जगावं या गोष्टी त्यांना समजत नाहीत. कैसे न कळे त्या डेंगा हित आदळले अंगा. या माणसांना त्यांच्या डोळ्यासमोर आलेले हितसुद्धा समजत नाही. हे एवढे मूर्ख लोक असते, त्यांच्यासोबत हित हो त्यांचं कशात आहे किंवा त्यांच्याजवळ एखाद्या चांगली गोष्ट जरी आली तरी त्या गोष्टीकडे ते दुर्लक्ष करून आपल्यामधला ताठरपणा किंवा जो घमंडीपणा असतो तो घमंडीपणाच तो घेऊन मिरवत असतात. जवळ आलेलं हित ह्या मूर्ख लोकांना काही समजत नाही. जीव जाते वेळे भलत्याकडे ताठी डोळे. यांच्या जीवनाचं उदाहरण देताना संत तुकाराम महाराज सांगतात की अशी माणसं जीवन तर ताठरतेनं किंवा घमंडीपणानं जगतातच, परंतु मरताना सुद्धा त्यांचं जीवन घमंडीपणाचं असतं. कारण ते काय करतात की जीव जाते वेळेसुद्धा त्यांचे डोळे हे परमेश्वराचं ध्यान चित्त न करता, परमेश्वराचं रूप न आठवता भलतीकडेच डोळे तात ताठरतेनं किंवा उघडे ठेवून ताट ठेवून हे बघत असतात. अशा प्रकारे यांच्या मनामध्ये प्रत्येक वेळेस घमंडीपणा भरलेला असतो. हा घमंडीपणा यांना सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळूच देत नाही.
मुसळाचे अनु तुका म्हणे नव्हे धनु. या ठिकाणी अजून यांच्याबद्दल उदाहरण देताना संत तुकाराम महाराज मुसळाचं उदाहरण देतात. जसं मुसळ हे जाड आणि मोठं असतं, पण त्याला आपण वाकून त्याचा धनुष्यबाण करू शकत नाही किंवा धनुष्य करू शकत नाही, अशा प्रकारची ही लोकं असतात. यांच्या अंगामध्ये आपण नम्रता आणू शकत नाहीत, कारण यांचा घमंड हा सोडायला तयार नसतात. ह्या घमंडालाच घेऊन यांचं जीवन हे चालू असतं आणि सरते शेवटी सुद्धा त्या घमंडामध्ये त्यांचा जीव देखील जात असतो, परंतु त्या गोष्टीचं भान ह्या लोकांना राहत नाही. अशी घमंडी माणसं आपल्यासुद्धा आजूबाजूला असतात. त्यामुळं त्यांच्या गोष्टीकडं अधिकचं लक्ष न देता त्यांच्या घमंडीपणामध्ये ते स्वतःला मिरवत देखील असतील. त्या घमंडीपणामधून ते स्वतःला श्रेष्ठ आणि आपल्याला कमीपणा देखील दाखवत असतील, पण तरी त्यांच्या त्या घमंडीपणाकडं आपण दुर्लक्ष करून आपण आपल्याला प्रभूचं नाम, ईश्वराचं नाव स्मरण करावं. नामस्मरणाची शक्ती आपल्यामध्ये येऊ द्यावी आणि आपल्या पाठीशी चांगल्या पदरी आपल्या पदरी चांगलं पुण्य पाडून घेऊन आपलं जीवन हे सुखी आणि सहज करावं. जय जय रामकृष्ण हरी.